मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत हैद्राबादी पतीरा प्युअर गुलाबी दोन शेळ्या सात पाटी आणि एक बोकड आहे. पहा, हैद्राबादी पतीरा प्युअर गुलाबी यामध्ये आहेत दोन शेळ्या सात पाटी आणि एक बोकड. टॉप क्वालिटीमध्ये असे एकूण दहा नग आहेत विक्रीसाठी जय मल्हार गोट फार्ममध्ये. दोन शेळ्या आहेत त्या चार दात झालेल्या आहेत मित्रांनो आणि सात पाटी आणि एक बोकड आदंत आहेत अकरा बारा तेरा महिन्याच्या आसपासचे. शेळ्या आणि पाटी सर्व गाभण आहेत मित्रांनो. दोन शेळ्या सात पाटी सर्व गाभण आहेत. टॉप क्वालिटी हैद्राबादी पतीरा प्युअर गुलाबी. गाव गोताने, तालुका जिल्हा धुळे. जय मल्हार गोट फार्म. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, पाहू शकता आपण खाली. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. टॉप क्वालिटीमध्ये हैदराबादी पतीरा प्युअर गुलाबी दोन शेळ्या सात पाटी आणि एक बोकड असे हे दहा नग आहेत विक्रीसाठी. क्वालिटी आपल्यासमोर आहे, पाहू शकता आपण. शेळ्या पाटी गाभण आहेत सर्व. तर नक्की संपर्क करा मित्रांनो. किंमत फोनवर सांगितली जाईल आपल्याला. मोबाईल नंबर आपण पाहू शकता स्क्रीनवर खाली. धन्यवाद.